10 second, 5 second, 3 second, 2 second, 1 second. Result पाहतो मी. देवा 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 देवा, लागू दे आता एवढ्या वेळेस तरी. एक मार्कावरून.
ग बाई, तुम्ही कवाच्या इकडे येऊन बसले काय हो? आज तर तुमचा रिझल्ट आहे ना आणि तुम्ही इकडे येऊन बसले, काय झालं? हं?
तो शिक्षण कमी होईल, तुम्हाला ज्ञान शिकू नको. सातव्या प्रयत्नात सुद्धा मी नापास झालो, एक मार्कावरून गेलो यावेळेस.
अरे माझं कर्मा, देव तरी असं काहून करीत असन बरं? एक तर बाई मला नाही येत त्याच्यामधलं काही, नाही तर मी तरी तुम्हाला थोडंफार मदत केली असती, पण मलाच येत नाही, तुम्हाला काय मदत करू मी?
तुला म्हणलो होतं माझ्याशी लग्न करू नको, माझ्या घरचेच ऐकू नको, माझे स्वतःचेच जगायचे वांदे.
म्हणजे मी तुमच्याशी लग्न केलं चुकी केली का? मला माहिती होतं का की तुम्ही माझ्यामुळे नापास झाले, तुम्हाला असं म्हणायचंय का मग?
तसं नाही म्हणायचं मला. मला एकच म्हणायचं आहे का मी बेरोजगार आहे आता. मी आता इकडं नापास झालो. माझ्या सगळ्या जेवढ्या पण माझा चान्स होता तो चान्स सगळा गेलेला आहे. आता मी काय करू?
अहो असू दे ना, असं थोडे आहे का तुम्ही पास झाल्यावरच तुम्ही सरकारी नोकरी करशाल तेव्हाच आपण जगू, असं थोडे काही.
एवढं एवढे कष्ट घेऊन सुद्धा एवढं एवढं वाया गेलं माझं सगळं.
तुम्ही दुसरं पण काम करून जगू शकता की, हा, आणि घर पण चालवू शकता. तुम्ही कशाला टेन्शन घेताय, मी आहे ना तुमच्यासोबत.
तू काय करणार आहे? लोकांची मजुरी करून तू मला पोचणार आहे का? आता चान्स गेलेला आहे सगळा.
त्याला काय होतं, लग्न करताना सात फेरे घेतले होते तेव्हा तर हेच वचन दिलं होतं ना की पूर्ण पूर्ण मी तुम्हाला पावला पावलात मदत करेल म्हणून.
मी सांगितलं होतं तुला की
हं? अहो, आपण जेव्हा लग्न केलं होतं तेव्हा तर मी तुम्हाला वचन दिलं होतं ना सात फेरे घेताना की मी तुमच्या पावला पावलात तुमची साथ देईल म्हणून. मग तुम्ही कशाला टेन्शन घेता, आहे ना मी तुमच्यासोबत. तुम्ही असे नाराज होऊ नका बसू, काहीतरी करूया आपण दोघं मिळून करू.
काजल आहे बघ, मी ना खूप प्रयत्न केले, खूप अभ्यास केला, दिवस दिवस रात्र एक केली.
अहो माहित आहे ना मला, मी काही बघितलं नाही का? लाईट जर गेली तर तुम्ही बत्ती घेऊन अभ्यास करायचे.
पण मग आता काय, देवाने काय ठरवलंय काय नाही.
तू काही म्हण. तू काही म्हण, पण माझं ना नशीब सगळं पालथंय.
असं नशिबाला दोष देऊन चालत नाही हो प्रत्येक गोष्टी.
आहे. 100% मी तुला सांगतो, 100% दोष आहे.
अहो, नसेल तुमच्या नशिबात नोकरी, काहीतरी चांगलं.
असंच मी ना
हे बघा, तुम्ही जर स्वतःचा काहीतरी बिझनेस उभा केला तर तुम्ही काहीतरी मोठे बिझनेसमॅन होणार असेल, काहीतरी होणार असेल.
पैसे कुठून आणायचे?
आधी काहीतरी छोटा मोठा धंदा चालू करायचा. हं? तुम्ही असं डोक्याला हात लावू नका बसू. सकाळपासून तुम्ही त्या रिझल्टच्या नादामध्ये काही खाल्लं सुद्धा नाही का पाणी सुद्धा नाही प्यायले. हा, चला घरी.
आता हे बघ, तू आहे ना, तू सुखाने राय.
म्हणजे?
तू सुखाने राय. आता आता मला नाही थांबायचं.
मग कुठे चाललेत तुम्ही?
आता मला नाही थांबायचं.
म्हणजे?
नाही राहू शकत मी आता. माझ्याच्याने
नाही राहू शकत म्हणजे? इकडे बघा माझ्याकडं.
कंटाळा आलाय मला, कारण आहे ना, खूप वाईट वाटतंय.
हं? ओ, काय बोलताय तुम्ही असं? हं? हे बघा, तुम्ही असं काही पण नका बोलू बरं का येड्यासारखं.
मला नाही राहायचं.
काय राहायचं नाही म्हणजे?
मला संपायचं, जीवन संपून टाकायचं मला.
जीवन संपवणं इतकं सोपं वाटतं का हो तुम्हाला? आणि तुम्ही जर जीवन संपवून टाकलं तर माझं काय होईल? हा, तुम्ही माझा पण विचार करा ना पाठीमागं. माझाच नाही, तुमच्या आईचा, वडिलांचा, त्यांचा सर्वांचा विचार करा ना. हं? म्हणजे परीक्षेमध्ये नापास झालं म्हणजे लगेच काही पण आत्महत्या करायची का?
हे बघ, माझा ना डेटचा हे आहे. मी आहे ना एक पॉलिसी काढली होती, त्याचे तुला 75 लाख रुपये भेटतील. रडू नको, सुखाने आनंदाने जग.
मला पैशाशी काहीच घेणं नाही.
आणि दुसरीकडे तू लग्न करून घे. अजून आपल्याला मूल नाही, बाळ नाही, काही नाही आपल्याला. सुखाने जग.
शांत बसा तुम्ही, असं काही पण नका बोलू. मी नाही करणार कुठे लग्न बिग्न काय. मी तुम्हाला सोडून नाही जाणार आणि तुम्ही पण मला काही कुठे सोडून वगैरे नाही जाणार.
अशा पनोती माणसाकडे नको राहू तू, ऐकत जा माझं.
स्वतःला पनोती वगैरे काही पण म्हणू नका, शांत बसा.
पनोती आहे, पालथ्या नशिबाचं आहे.
अहो, नका ना असं काही पण बोलू. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही किती महत्वाचे आहे घरातल्यांसाठी, सगळ्यांसाठी तुम्ही महत्वाचे आहे. तुम्ही फक्त एका एका परीक्षेमध्ये नापास झाले तर तुम्ही असं काही पण बोलताय का?
तुम्हाला एकटं सोड बरं, मला एकटं बसू दे. मला मला खूप प्रचंड त्रास होतोय मला. तू जा, मला एकटं बसू दे.
असं काय करताय?
मला कुठं चुकलोय मी, मला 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 शोधू दे.
अहो, चला ना घरी.
प्लीज प्लीज, मला इथं 2 मिनिटं शांत बसू दे. अजिबात टेन्शन देऊ नको मला, मी ऑलरेडी खूप टेन्शन मध्ये आहे.
हो.
जाय बरं इथून.
लवकर या घरी.
याला आपण बी चिडतो ना तर आपल्याच माणसावर चिडवतो, दुसऱ्या परक्या माणसावर आपण चिडत नाही. आपली डेअरिंग होत नाही कोणावर चिडायला. जे ऐकून घेतात ना त्याच्यावरच चिडवतो आपण. आता मी हिच्यावर चिडलो, किती वाईट वाटलं असेल तिला. तर मी ना आता एक काम करतो, जीवनाचा कंटाळा आलाय, तलावात जातो आणि आत्महत्या करून घेतो. हे परमेश्वरा, काही चुकला असेल तर माफ कर, मी चाललो.
काय ग, काय झालं?
गंगूताई, अहो हे बघा ना,
काय झालं? रडते का बरं पण असं?
हे तुमचे भाऊ जीव द्यायचं म्हणताय, काय काय म्हणताय.
काय असं का बरं?
त्यांचं ते ती कोणती परीक्षा चालू होती त्याच्यात नापास झाले ते परत.
अगं मग एवढ्या एवढ्या गोष्टीला जीव द्यायचा असतो का? तू त्याला समजून नाही सांगितलं का?
चिडचिड करता. मी लय समजून सांगितलं त्यांना, म्हटलं मी आहे ना तुम्हाला सपोर्ट करायला, सगळं करायला मी सोबत राहील, ऐकतच नाहीये.
शांती घे तू, शांत. कुठे आहे तो आता?
तिकडे बसले होते ते ग्रामपंचायतीच्या वाटेवर बसले होते, सगळं आकलून दिलं मला त्यांनी तिथून.
अगं फक्त नापास झाला म्हणून तो जीव द्यायला चालला का?
हम्म.
ही काय येडं पोरगं आहे, MPSCच ना फक्त. पण मी काय म्हणते, चल चला.
कायची?
अगं MPSC म्हणजे ते अधिकारी होता येतं माणसाला एखादं चांगलं, माहिती का?
पण आता नाही झालं नव्हतं आपल्या नशिबात, मग आता त्यालाच धरून बसायचं का?
आता हे हे तू त्याला समजून सांगायचं होतं, त्याने ऐकलं असतं.
अहो ताई लय समजून सांगितलं मी, ते ऐकानाच हो. ते मला चिडून हाकलून दिलं. आता माहित नाही काय करीत काय नाही, ते घरी पण यायला तयार नाही.
त्याची काजल, त्याची चिडचिड झाली असं. चल मी बोलते त्याच्यासोबत, नको टेन्शन घेऊन, डोळे पुस. आणि अशी बायको रडली तर नवऱ्याने कोणाच तोंडाकडे बघायचं?
मला म्हणतो म्हणे आता तुला ते विम्यातून पैसे भेटतील 70-75 लाख रुपये, तू तुझं दुसरं लग्न करून घे असं.
त्याला म्हणा मग तेच पैसे वापर म्हणा, कुठं वापरायचे ते, मी मरते म्हणा मग. चल आपण बोलू त्याच्याशी, चल नको रडू.
आल्या पावसाने वैतागवलं भो. ग्रामसेवक बी आला नसेल, मी तर म्हणतो पावसाने. पावसात चौकड तिकडे बी पाऊस चालू आहे बाय. ऑफिस बी बंदच आहे अजून.
बाई, कुठं होता ग तुझा नवरा?
अहो ताई हे तर बसेल होते बाई, नाहीये.
आयले मिस मिस करून आलो.
इथं बसलेले होते.
का काय झालं?
ओ सरपंच, तो विशाल दिसला का हो?
कोणतं बाबूरावचा पुतण्या का बरं?
हा.
अहो, माझा नवरा.
अहो ते काहीतरी UPSC.
तुझा नवरा आहे तो?
हो.
नाही तो आहे ना काय दिसला नाही गाड्या का बरं?
अहो मी तुम्हाला तेच सांग आता बोलू का मी काहीतरी ऐकायला येतं का तुम्हाला काही?
हिला रडायला काय झालं? बोला बोला बोला.
तुमचं चाललं केव्हाच?
अरे बोला.
MPSC का UPMPSC exam आहे ना, त्याच्यामुळे तो नापास झाला, तो चालला जीव द्यायला.
बर बरं मी काय म्हणतो, त्या तिकडे जाऊन बोलू ना आपण.
तो म्हणे मी सकाळी
आता ऑफिस बी बंद आहे, ग्रामसेवक सुद्धा आला नाही. चला तिकडे बोल, सविस्तर ऐकून घेऊ चला.
मग चला, पाऊस लागतो कुणीकडचे.
आणि आता बोला.
म्हणजे एखादा माणूस मरायला चालला त्याच्याशी घेणं नाही, पाऊस येतो त्याच्याशी घेणं नाही.
या बाय, मी माणूस आहे, तुम्ही बाय आहे.
बरं जाऊ दे.
आणि चला पावसात बोलू, चला.
आता गपचूप उभा राहा इथं. तिचा नवरा ते परीक्षेमध्ये नापास झालाय ना.
हिचा नवरा? बर.
हा, हिचाच नवरा मग.
हा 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 हा.
विशाल. हा, तो म्हणे मी
मला आत्ता समजलं विशालीचा नवरा आहे म्हणून.
ओ काय पानसट आहे हो सरपंच तुम्ही, काय सरपंच झाले
ए,
अहो तुमच्या पाया पडते हो मी,
गावचे?
अरे पाय नको पडू बेटा.
पण तुम्ही पहिले सांगा ना, तुम्ही बघितलं का माझ्या नवऱ्याला?
त्या विशालला बघितलं का?
अरे ते आता बरं आता कोणा कोणाला बघितलं मी दिवसभरात काय सांगू? आणि मी काय आला हे करू?
अहो
बरं सांगा सांगा ना.
दिवस.
तिचा नवरा जीव द्यायला चाललो असं सांगून गेला तो.
कोणाला? हिला जीव द्यायला चालला असं सांगून गेला ना?
इथं बसेल होते ते.
हा,
दिला तर नाही ना.
मग देशी वाट बघता का?
अरे माणसं आणि हे ना काही पोरं नाही ना सवय राहते ती बायकोला सुक्का दम द्यायची.
अहो सुखदम नाही, ते परीक्षेत नापास झाले म्हणून खूप टेन्शन मध्ये, टेन्शन मध्ये जर खरंच जीव दिला तर मग माझं काय होईल?
हा,
हे तर माझं कुंकू पुसान ना.
ए सरपंच कोण काय अपेक्षा आहे सांगा.
अहो सरपंच, गावचा सरपंच कशासाठी असतो? नुसता खायचा आणि झोपायच्याच लायकीचा राहतो का?
अरे नाही ना गंगूबाई, नाही ना, माझ्याकडून काय अपेक्षा आहे सांगा ना.
मग तुमच्या गाव, अहो गावातला मॅटर आहे, तुम्हाला नाही सांगणार, गावातल्या लोकांना सांगणार आहे का काय मॅटर झालाय म्हणून?
ए मी चालू पावसामध्ये त्याला शोधू का? चला तुम्ही बी चला मग, चला.
हा चला. आणि कुठं चालला, काय बोलला का तो?
पुन्हा म्हणशील पावसा.
तो म्हणे बस ते इतकंच बोलले की मी जीव देऊन टाकीतो.
ऐका ना, बंधाऱ्याला पाणी सुटलेलं आहे, मला तरी वाटतं तो बंधाऱ्याकडे गेला असणार.
हा हा. नाही नाही, तुमची शंका राईट आहे. रागाच्या भरामध्ये ना होऊ शकतं अशा घटना.
हा
आपू त्याचा जीव वाचू चला.
चला इकडून बघू, चला चला.
अगोदर बंधाऱ्याकडे चला बरं, चालतं. हे त्याला पोहता येतं का पण?
नाही.
अहो चला हो.
त्याला मला बी पोहता येत नाही ना.
हो दादा, बंद ताई, बंद.
आयला देवा, एवढ्या मस्त लहानपणी एवढ्या या तलावात किती पाणी आलं, किती पाणी आलं हे बघायची बघायची एकदम उत्सुकता राहायची ना. त्या तलावामध्ये जीव द्यायचा आहे मला. खूप वाईट वाटतंय. मला वाटतं फेसबुकला इकडं तिकडं सगळीकडं व्हिडिओ व्हायरल करून देऊ, म्हणजे हे राहील. हे बघा मित्रांनो, मी माझ्या जीवनाला प्रचंड कंटाळलेलो आहे आणि मला हे जीवन नकोसं झालेलं आहे. माझ्याकडे कुठलाही मोह नाही राहिलेला आहे. मोह माया सगळ्या गोष्टीचा मी आज माझे आई वडील, माझी बायको यांची सर्वांची माफी मागून मी आता आत्महत्या करत आहे आणि मी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आता मी कंटाळलो आहे जीवनाला. हा जो तलाव आहे, हा तलाव मी लहानपणापासून बघायचो का जसा किती भरला आहे. रोज आम्ही लहानपणी यायचो. एक बहीण होती पाठची, ती वारली. असं दोघंजण आम्ही लहानपणी यायचो आणि हा तलाव पाहायचो. अरे आज इतका भरला, उद्या तेवढा भरला, परवा तेवढा भरला, पण काय विलाज नाही. तर मित्रांनो, मी आता चाललेलो आहे. सर्वांचे तुमचे मनापासून आभार आहे. Thank you, thank you.
सर्वप्रथम माझ्या जन्मदात्या आईवडिलांचे, ज्यांनी मला हा जन्म दाखवला. आता मी चाललेलो आहे. हे निसर्गा, मला तुझ्या कुशीत घे आणि येऊ दे.
ए, विशाल, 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 ए, पोऱ्या, अरे ऐ.
ए, ए, विशाल.
कुठं चालला तू?
काय रे विशाल, कुठे चालला?
हा?
हे दिसत नाही का हे?
तुला काही डोकं आहे का? डोकं आहे का नाही तुला काही?
ए, मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको.
हा, डोकं आहे का नाही का रे? हा, कशाला इकडे?
इकडे इकडे
इथंच थांबा. कशाला इकडे ये?
इकडे मोकळे जनता दे. मारू नको गंगूबाई, मारू नको त्याला. भाऊ, काय भानगडे?
हा,
हातबीत जोडले होते, काय भानगडे?
सरपंच, हे बघा.
ही तुझी बायको आहे ना?
हा, हे बघा सरपंच, मी ना कंटाळलोय.
हा
मी 7 टर्म दिले हो, दिवस रात्र कष्ट केले, दिवस रात्र अभ्यास केला, डोळे फोडले पार.
हा.
मी 12-12 18-18 तास मी अभ्यास करून एक मार्काने नापास झालो सरपंच.
अरे मान्य आहे ना, मी तुझं वाला कौतुक लोकांजवळ करायचो ना भाषणामध्ये, का विशाल पोरगा लय हुशार आहे. मला सांग विशाल, इकडे काय करू राहिला तू?
अरे तुला ते नाही होत ना तर ते सोडून दे ना तो नाद. एखादी गोष्ट जर दोन चार वेळेस होत नसेल तर त्याच्या हे नशिबाच्या पुढं काहीच चालत नाही. तू किती अभ्यास कर, नशीब पालतंय तुला वाटतं ना,
तेच माझं नशीब आहे ना, पालतंय.
हा,
सोडून देतो ना, दुसरं काहीतरी काम बघ. आज लोकांची लेखबाळ करून आणली तिने, आयुष्य कसं काढायचं रे तुझ्या माग?
चाय मला तिचं खोटं वाटत होतं, ती म्हणे जीव द्यायला चालले म्हणे मानावर.
माझा आहे ना विमा आहे, 75 लाख रुपये मी मेल्यावरती तिला भेटतील.
हा
अरे नवराच नाही तर 75 लाख रुपयाचं करायचं काय ते सांग.
हम्म, वा रे डोकं.
आणि ते वरतून म्हणताय मला की म्हणे तू
माझी माझी
हा
माझ्याशी लग्न करू नको, मी म्हणलो होतो ना म्हणे तुला.
हा हा. त्या मला तिचं खोटं वाटलं.
तुला काही वाटत नाही का रे?
अरे मूर्खा, तुला आता काय सांगावा, माणसाचा जन्म कधी भेटतो माहितीये का तुला?
माझी माझा माझी माझी तिला पूर्णपणे पूर्णपणे माझा तिला पाठिंबा आहे.
ए हा,
ती दुसरं लग्न करू शकते,
याला पाठिंबा म्हणतात का? गप्पेस.
अरे
पण मला जाऊ द्या,
ए मारू नको
लाज वाटते का?
मला जाऊ द्या
लाज वाटते काही?
हे
हा, काय
गंगूबाई, मला कंटाळा आलाय जीवनाचा, नकोय मला,
कटाळा आला.
कंटाळा आलाय? हे बघ भाऊ,
हे
नको मला हे जीवन नको.
एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट.
हा
तुला मरायचं ना?
गंगूताई मी काय म्हणते, तुमच्या घरी घेऊन चाला पहिले त्यांना,
हा, तू हिच्याशी लग्न लग्न चल माझ्या घरी
हम्म,
की असे विचार नको त्यांच्या मनात.
चालतं चालतं.
चल लवकर.
हा काय खुशाल म्हणतो मी चाललो आणि विमा काढेल आणि काही आकलीचा पत्ता आहे का? हा आणि आता बोलतो. अरे विशाल सांग, तू शिकला किती बरं? तुझं शिक्षण सांग मला एकदा.
माझं काम झालं, MA झालं,
MA झालं ना, म्हणजे तुला आकडेवारी चांगली कळती. अरे तुला आकडेवारी सांगू का, माणसाचा जन्म कधी भेटतो माहितीये का? 84 कोटी, 84 कोटी युनी युनी
वाचलंय मी.
वाचलं ना? पुढचं पुढचं येतं का तुला? 84 कोटी युनी युनी फेरा आणि मग लागे मानवाचा वारा. अरे गदाड्या, तुला मानव जन्म भेटला ना, तर एवढ्या युनीतून फिरून आला तू आणि मग तुला मानवाचा जन्म भेटला.
हा,
येडपाटा तू आत्महत्या करायला चालला.
जाय वय ये आत्महत्या करून वय, असे मेले ते वर आहे ना.
मला एक सांग, हे बघ, ज्यांना एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
असं नको बोलू काका.
हे बघ, ज्यांना हातपाय नाहीये, ज्यांना डोळे नाही, ज्यांना डोळे नाही त्यांना विचार जग कसं असतं त्यांना माहित नाही. ज्यांना हातपाय नाही त्यांना पळायची इच्छा असते, ते विचार त्यांना काय करू करू वाटतं, पळा वाटतं, चाला वाटतं, प्रत्येक ठिकाणी जावं वाटतं. अरे देवाने तुला हातपाय शाबूत दिलेले, डोळे डोकं आहे, हुशार आहे चांगला, तू फक्त ती एक्झाम तू पास नाही झाला म्हणून तू चालला होता जीव द्यायला. अरे लोकांची लेक बाळ करून आणलेली, अरे नशिबात असलं ना काय करतो तो UPMPSC ला, त्यापेक्षा चांगला काहीतरी अधिकारी होशील तू.
हम्म?
आणि त्या अधिकारी व्हायची गरज नाही, दोन टाइम तू व्यवस्थित कमवून खाऊ शकतो, याच्यापेक्षा आनंद मोठा काहीच नाही.
हा ना, अधिकारी झालं पण आज थोडंच आहे का?
मग
कित्येक पोरं असे शिकलेले नाही तरी ते व्यवस्थित बायका पोरांना ठेवतात आणि त्यांचे पोरग भारी भारी कॉलेजला का यायला.
तुला काय लागतं तेवढं सांग, आम्ही तुला पुरू लागलं.
आणि मला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही, फक्त तुम्ही सुखरूप राहावं, मला एवढंच पाहिजे.
हा कळलं का? हा?
जीव देणं हा एकदम पर्याय चुकीचा आहे तुझा. तू गपचूप दुसरं हो, त्या माझ्या नवऱ्याला पण सांगते मी, आणि तुम्ही पण आहे ना सरपंच एका ठिकाणी चांगलं काम बघा. नाही तुला काही लागत असेल इन्व्हेस्ट करायला बिझनेस साठी पैसे, तर आम्ही पैसे देतो, एखादा बिझनेसला गावामध्ये
हा, अरे येड्या, सरकारी योजना आहे किती ग्रामपंचायत मध्ये, तरुण पोरांना नोकऱ्या भेटून नाही राहिल्या, कित्येक शासनाने योजना काढलेल्या आहे, मला भेटायची एखादा आणि चालला कुशाल जीव द्यायला. हे
योजनेचा अभ्यास केलाय सरपंच.
पण असे विचार कुठून येतात काय माहिती यांच्या डोक्यात.
काय केलंय, काय केलंय सांगतो सांगतो, काय अभ्यास केला रे?
पण
रोजगार हमी योजना ते सगळे मी अभ्यास केलाय.
माहिती ना, तर मग तुला
पंचायत राज वाचलंय मी.
वाचलं ना? आणि मग हा, मग त्या पंचायत राजमध्ये असं लिहिलंय का आत्महत्या करून टाकायची?
कळत नाही का मग तुला सांगतो मला.
नाही ना, नाही ना.
असंच जर समजा तिने विचार केला, तिने आत्महत्या केली माझा नवरा काम करत नाही म्हणून, तर काय केलं असतं तू?
हे हा सांग बरं.
हा, अरे तिने एवढ्या वर्षापासून तुझ्या राहती, संसार करती, तिला बी चार लोक बोलणार आहे ना रे, लोकांचं लेकरू करून आणलेलं आहे, उद्या ती दुसरा नवरा केल्यावर दुसरा जर चांगला नाही भेटला तिला, तो काय म्हणन पहिला मेला आणि दुसरा चांगला नाही भेटला, तिच्या आयुष्याचं वाटोळ आहे का नाही?
हे हम्म?
हा
बरं, सगळ्यात महत्वाचा विषय, नवरा बायकोचं भांडण कशावरून झालं हे काही कोणाला समजत नाही. तू जर जीव दिला तर ह्या पुरीकडं अनेक लोकांनी संशयास्पद बघितलं असतं, बाई हिचंच कुठं काही काळे बेर आहे का, काही लफडं आहे का, असे लोक असे सुद्धा बोलतात माहितीये का?
हा
नाही, बरोबर आहे, बरोबर बोलते.
बोलतात का नाही? मग माफी माग तिची वाली बी आणि मग आमची माग, बरोबर आहे ना?
हा
आणि असं मी करणार नाही भविष्यात, कधी करणार नाही, किती बी कठीण प्रसंग आला तरी मी आत्महत्या मुळीच करणार नाही. नोकरी नाही लागली तरी चालेल, पण कष्ट करील आणि बायको पोरांना खुशी ठेवील.
हा, हातपाय शाबू दे, कशाचीच गरज नाही भाऊ
मग
मला गंगूताईचं एक वाक्य चांगलं पटलं मला.
आपल्याला.
पटलं ना?
गंगूताई काय बोललं माहितीये का?
हा
ज्यांना हातपाय नाही, ज्यांना डोळे नाही, ते सुद्धा आयुष्य जगताय.
हा मग
मग
ज्यांना जग दिसत नाही ते सुद्धा.
मग तुम्हाला तर सगळं आहे ना, मग तरी पण तुम्ही असा विचार करता?
मग मग का आत्महत्या करायची? फक्त तुला एखादी गोष्ट नाही भेटत आहे, नाही होते म्हणून चुकीचं आहे, ती नाही त्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी आपल्या नशिबात असणार आहे.
चला बा, बायकोच्या खूप अपेक्षा आहे, तिथे बिचारी म्हणते फक्त तुम्ही सुखी राहा, बरोबर आहे ना?
हा
तिची काय अपेक्षा नाही होते, सोनं होते, तिची काय अपेक्षा नाही.
आणि मग हा चला आता चहा, चला ना,
बरं चल जा आता घरी होय.
आता नाही करणार मी. हा,
चहा पिऊन येऊन आता.
पण खरंच नाही करणार ना?
आता तुम्हाला नुसतं चहा प्यायचं पडतं बा तुमच्या घरी, काही झालं का चहा प्यायचा, काही झालं का चहा प्यायचा.
अरे आता जीव वाचवला मी तर म्हणतो तो चांगलं मटणाची पार्टी द्यायला पाहिजे सरपंच.
हा जा संध्याकाळी या ना 95 भाऊ जा.
आधी
90
हे बघ,
तुम्ही ना माझी शपथ घेऊन
नाही भेट, चल
हे बघ,
सांगा का याच्यानंतर तुम्ही असं काही नाही करणार.
काय ताकद आहे तिची.
कधीच नाही, नाही,
ए आणि केलं तर केलं, जाऊ दे, याच्या हागऱ्या मला बेऊ नको. हा मी तर
नाही करणार.
जावा.
मगाशीच म्हणलो, मी तर असे मेले ते बरे असे विचारधाराचे लोक.
धन्यवाद गंगूताई, तुम्ही आल्या म्हणून सगळं.
हा डोक्यातून विचार काढून टाका आता.
काय गावामध्ये अशा गोष्टी झाल्याच नाही पाहिजे म्हणून बरं झालं तुम्हाला येऊन सांगितलं.
हो. मग
त्याच्यापासून 10 पोरं शिकतील का नाही? एखादी गोष्ट जर नाही होती तर ती सोडून पुढच्याच्या मागं लागलं पाहिजे. हा एका ठिकाणी बसून आयुष्य निघत नसतं, हे लक्षात ठेवायचं प्रत्येकाने.
मंडळी, कसा वाटला आतला हा व्हिडिओ बघा.
मित्रांनो, आजचा एक
बरेचसे तरुण पोरं नोकरी न लागल्यामुळे आत्महत्या करतात, एकदम चुकीचं आहे ते.
आणि खरी गोष्ट आहे बरं काही. आपण आता बरंच बघतो समाजामध्ये, ट्रेनमध्ये बघतो, बसमध्ये, ज्यांना डोळे नाही ते लोक गाणे म्हणत का होईना पण पैसे कमवण्याची ताकद ठेवून ते जगण्याचा प्रयत्न करतात. ज्यांना हातपाय नाही त्या गाड्यावर चालत ते आयुष्य जगतात. मग आपल्याला देवाने हातपाय दिलेले, डोळे दिलेले, हुशार दिलेले, आपण आपलं सगळं येतं, शिक्षण झालेलं आहे. मग फक्त तुम्ही एखादी गोष्ट तुम्हाला भेटत नाही म्हणून तुम्ही आत्महत्या करणं हे एकदम चुकीचं आहे. तुम्हाला ही गोष्ट नाही दुसरी गोष्ट तुमच्या नशिबाने लिहून ठेवलेली असते, फक्त तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा तुमच्या सर्वांच्या आवडीचा गावगाडा.
गावगाडा.